हां, नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे amhishetkari. तर बघूया आपण आज आपण आपल्या गोठ्याविषयी. तर बघा, हा आपला गोठा आहे, मुक्त गोठा. म्हणजे दोन हजार मी जे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, दोन हजार एकवीसमध्ये जे आम्ही गायांना सुरुवात केली होती, तर ती सुरुवात आज कशी काय कुठपर्यंत आली. तर हा आमचा दोन गाईवरचा व्यवसाय आज हा पंधरा गाईवरती गेलेला आहे. तर आम्ही म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये गाई घेण्यास सुरुवात केली. तर आता म्हणजे म्हणजे बावीसमध्ये आम्ही मुक्त गोठा, म्हणजे बावीस आणि बावीस किंवा तेवीसमध्ये हा मुक्त गोठा तयार केला होता. कारण म्हणजे एवढे माणसं घरी पण नसायचे, परत आमचे म्हणजे शेणा त्याच्यात त्याच्यात खूप हलवायचे. आणि घरी आपल्या चाऱ्यासाठी जी दीड एकर जमीन होती तिथं म्हणजे आम्ही राहण्यासाठी अर्धा एकर जमीन त्यामध्ये गुंतली होती आणि एक एकर शेतीमध्ये म्हणजे चारा वगैरे करायचं, तर मग ते शक्य होत नव्हतं. तर मग आम्ही काय केलं, ह्या मुक्त गोठ्याची अशी योजना आखली होती. तर तुम्ही बघू शकता, ते बघा आमचा गोठा असा आहे. तर हे बघा आपल्या गाई काही. तर मग आम्ही काय करतो आता, घरच्या शेतामध्ये आमचं सध्या घास आणि ते मोठं गिन्नी गवत जे असतं तर ते आहे. आणि नंतर आम्ही बाकीचं मग ऊस वगैरे विकतच घ्यावा लागतो. काही वेळेस म्हणजे असं असतं, लोकं म्हणतात का परवडत नाही, काहीच नाही. तर आम्ही आमच्या गायींच्या म्हणजे याच्यावरती आम्ही म्हणजे सुधारणा केली. कारण मोलमजुरी करण्यापेक्षा जे हे आपण गायांचं करतो ना, ते म्हणजे आपल्याला दहा दिवसाला जे पेमेंट येतं त्याच्यातून आपण जे पगार होतो आपला दुधाचा, तर त्याच्यातून गाईचं खाद्य वगैरे जरी पेंड भुसा वगैरे कट जर झालं तरी आपल्याला काही पैसे म्हणजे शिल्लक राहतात. आणि एखाद्या वेळेस जर उसाला यायला त्याला जास्त भाव असला तर थोडं नाही परवडत मग. पण तर काय होतं, आम्ही म्हणजे ह्या आपल्या गायांच्या जीवावरच आम्ही हा गोठा केला. एक एकर शेती आणि दोन गाईच्या जीवावर हा म्हणजे मुक्त गोठा केला. आणि हा आपला ट्रॅक्टर वगैरे, हा ट्रॅक्टर घेतला होता धंद्यासाठी, त्याला जोडधंदा म्हणून हा ट्रॅक्टर होता तो. तर मग ट्रॅक्टर घेतला, त्यानंतर त्याला मग काही असे रोटा, नांगर ह्या वस्तू पण घेतल्या, म्हणजे काही याला आधार म्हणून आपल्या गायांच्या व्यवसायाला जोडधंदा म्हणून ट्रॅक्टर किंवा पेरणी यंत्र याची सुरुवात केली. आणि मग असं करता करता आम्ही आता हा प्रवास इथपर्यंत आणलेला आहे. म्हणजे आमच्या पंधरा गाईवर हा प्रवास आलेला आहे. तर घरी पण म्हणजे करायलासुद्धा आपण म्हणजे मिस्टर जरी बाहेर गेले असे तर म्हणजे आम्ही मुली हे करतोच. पण मग हे असं कुट्टी गिन्नी गवत आणणं, कुट्टी करणं, दूध घालणं, जनावरांसाठी पेंड चारणं किंवा हे कुट्टी टाकणं, हे सगळे कामे म्हणजे सकाळीच करावे लागतं. सकाळचे सकाळी, संध्याकाळचे संध्याकाळी. आणि आपल्या गायांना जर कॅल्शियमची वगैरे कमतरता भासली किंवा गाय एखादी वेली तर तिचे असे म्हणजे तिला तर मग कॅल्शियमच्या बाटल्या तर पाजाव्याच लागत्या. त्यासाठी म्हणजे कसं आहे, तिला जर कॅल्शियम दिलं नाही तर मग ती गाय काय होतं, उठण्यासुद्धा त्रास होतो तिला, ती चारा वगैरे एवढं खातच नाही. मग आम्ही कॅल्शियम म्हणजे गाय विली एकदा का ते म्हणजे कॅल्शियम वगैरे डॉक्टरचे गोळ्या काही असलं तर ते सुरू करावंच लागतं. मग आता हाच बघा आजचाच प्रश्न आहे, या मुक्त गोठ्यामध्ये ना गायांना इकडून म्हणजे आम्ही काय केलं होतं, या साईडनी ना गाय अशा बांधायचो इकडून चारा वगैरे खाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता पावसामुळे ना हे असा राडा झाला होता गोठ्यात शेणखतामुळे. तर मग त्या शेणखतामुळं गायींच्या नख्यासुद्धा म्हणजे त्यांचं असं म्हणणं आलं, या गायींच्या नख्यासुद्धा खूप वाढतात, हे होतात. तिकडं गोठा एकदम स्वच्छ करतो आम्ही झाडून, पण एवढ्या जागी थोडंसं म्हणजे खड्डा असल्यामुळं आणि एक तर आमची म्हणजे अशी जमीन ना काळवटाची असल्यामुळे ना तिथं म्हणजे भर खूप लागते. तर आम्ही इथं भरपूर भर टाकली, पण ती काय होतं जिथं आपण गाया वगैरे बांधतो तिथं थोडेसे खड्डे झाले आणि त्यामध्ये असा चिखल झाला थोडासा. मग आज आम्ही त्या गायांच्या नख्या वगैरे म्हणजे इतकं असं हे केलं, काढलं, तर ते म्हणजे एका गाईचे म्हणजे असं पायामध्ये एवढं खोल म्हणजे असं हे झालं होतं. तर ते नख्यासुद्धा म्हणजे गायींच्या वाढल्या नाही पाहिजे, गायींची काळजीसुद्धा घेतली पाहिजे. तर म्हणजे एवढी म्हणजे गायांचं जेवढं आपण काळजी घेतो तेवढा आपला म्हणजे धंदा व्यवस्थित हे होतो. कारण त्यांचा चारा पाणी, मेळण, कुट्टी हे जर व्यवस्थित केलं तर आपल्या व्यवसायालासुद्धा म्हणजे हे होत नाही, तोटा होत नाही. तर मग हे आता आमचा गोठा हे असं आहे आमचा बघा. मग असा आमचा हा दोन गाईपासून पंधरा गाईवर आलेला हा प्रवास हे असा.